Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. तर आम्ही जाणार होतो शेतात पार्टी करण्यासाठी. नणंदबाईंना घरी जायचं होतं, त्यांच्या घरचे आले होते त्यांना न्यायला आणि त्यांची पण अशी इच्छा होती की आज आपण जेवायला शेतात जाऊया, म्हणून आमचं सगळे नियोजन वगैरे झालेलं होतं. त्यानंतर मग दुकानचे कामं वगैरे आवरून सर्व आवरून आम्ही दुपारून निघालेलो होतो 1-1.5 वाजेकडे शेतात जाण्यासाठी. शेत आमचंच होतं, म्हणजे 10-15 मिनटं अंतरावर आहे आमचं शेत, तिथंच आम्ही जाणार होतो. शेतात पोहोचल्यानंतर म्हणजे आम्ही ॲटोने जाणार होतो. खूप दिवसानंतर असं ॲटोने बसलो. तर आम्ही शेतात पोहोचलो. त्यानंतर आमच्या शेताच्या बाजूला मंदिर आहे दत्त महाराजांचं, तिथंच आम्ही गेलेलो होतो नमस्कार वगैरे करायला. पण ॲक्च्युली असं झालं, मंदिर बंद होतं, पण मंदिराच्या आवारात एवढं सुंदर म्हणजे एवढं भारी वाटतं, शांत आणि निवांत असं एकदम प्रसन्न वाटतं, असं वाटतं की तिथंच बसून राहावं. जेव्हा कधी असा एकांतात वेळ तर तेव्हा आम्ही जात असतो, म्हणजे खूप छान वाटतं आणि तिथला परिसर पण खूप छान आहे. आता खूप सारी सुधारणा पण झालेली आहे. मग आम्ही बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं आणि आता दत्त महाराजांची पण जयंती येईल तेव्हा तिथं असं भंडारा वगैरे असतो. बघू वेळ मिळाला तर आम्ही नक्कीच जाऊ. त्यानंतर मस्त आमचं दर्शन वगैरे झालेलं होतं. आम्ही निघालेलो होतो शेताकडे जाण्यासाठी, म्हणजे शेत आमच्या बाजूलाच आहे. आमचा नॉनव्हेजचा प्लॅन होता, त्यासाठी आम्ही कॅन्सल केलं मंदिरात बसणं, त्यासाठी आम्ही आमच्या शेतातच जेवण करणार होतो. खूप सुंदर इथं असे फुलं पण होते आणि झाडं तर खूप सुंदर होते, ते पण मला खूप जास्त आवडले. त्यानंतर मग आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. अगोदर आम्ही रिक्षाने येऊन गेलेलो होतो, त्यासाठी आम्ही मस्त इकडे तिकडे फिरत होतो आणि बाकीचे सगळे येणारे बाकी होते, त्यासाठी मग आमचं इकडे तिकडे फिरणं चालू होतं. इकडे काही शेताचे कामं पण चालू होते, कापूस वेचणं चालू होतं, त्यासाठी आम्हाला ते पण बघायचं होतं. गेटच्या बाहेरच निघालो तेवढ्यातच आम्हाला जे चिमण्यांनी केलेले घरटे असतात ते दिसले. आम्ही तेच बघत बसलेलो होतो आणि ते तुम्हाला पुढे दाखवतेच. इकडे मोठे मोठे असे झाडं पण आहेत. त्यानंतर आम्हाला एकीकडे म्हणजे साईडला गेटजवळच आम्हाला हे असे घोसले दिसले, तर आम्ही बघत बसलेलो होतो. ॲक्च्युली यांना ना जे काही खूप सुंदर असतात, म्हणजे दोन असे घरटे असतात, त्यांना छान असं डेकोरेट करून ठेवायचे घरात, खूप सुंदर दिसतं. म्हणजे डायमंड वगैरे असतं ना, त्याच्याने छान असं डेकोरेट करायचं, खूप सुंदर दिसतं. म्हणजे याच्या आधी मी जेव्हा माझ्या घरी होती तेव्हा माझ्या घरी होतं हे. माझा अवतार असा काहीसा झालेला होता, कारण याआधी मी गेलेली होती दवाखान्यात, मला थोडं काम होतं, ते काम वगैरे केलं आणि मी लगेच इकडे यायला निघाली. तर ही जी मुलगी दिसते ही इथंच म्हणजे मंदिरातच राहतात, हे मंदिराचं रक्षण वगैरे करतात. आणि त्यानंतर तिच्या हातात असं छोटंसं असं बकरीचं पिल्लू होतं. त्यानंतर मी पण पकडलं, म्हणजे फर्स्ट टाईम पकडलेलं होतं. तर मला एवढं खास काही पकडता येत नव्हतं. तिने मला सांगितलं की दीदी असं पकड, त्याप्रमाणे मी पकडलं. त्यानंतर रचित आला. रचितचं काही इच्छा पण नव्हती त्याला पकड. इकडे आमचं ब्लॉगिंगसाठी आणि फोटो वगैरे क्लिक करत होतो आम्ही. खूप दिवसानंतर असं पकडल्यानंतर काहीतरी मस्त वाटत होतं आणि त्यांना पण बघायला भेटले. इकडे आमच्या गल्लीत वगैरे असं बकरीचे पिल्लू वगैरे काही नसतात, त्यासाठी आम्हाला पण इकडे आनंद होत होतो. त्यानंतर नणंदबाईंच्या सासूंनी पण पकडलं. या नणंदबाईंच्या सासू आहेत, म्हणजे नगरला हे राहतात, नगरहून हे आलेले होते. त्यानंतर त्यांना दुपारीच जायचं होतं, त्यासाठी एवढी आमची लगबग चालू होती की लवकर लवकर जेवण करून घरी जायचं, कारण त्यांना संध्याकाळी ट्रॅव्हल होती त्यासाठी. त्यानंतर मग इकडे छान असे बकरीचं पिल्लू एवढं क्यूट होतं आणि नाजूकच होतं ते, खूप सुंदर असे प्राणी बघायला खूप छान वाटतं. लगेच इकडे भाऊजी पण आलेले होते, म्हणजे सगळे एक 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 करून जमा होत होते. त्यानंतर त्यांनी पण छान असं बकरीचा पिल्लूला पकडलं. हे माझे भाऊजी आहेत, म्हणजे नणंदबाईंचे अहो आहेत. इकडे त्यांचं पण फोटोशूट वगैरे क्लिक करणं चालू होतं. त्यानंतर आम्ही सगळे आलो. त्यानंतर मग आम्ही निघालो शेतात जाण्यासाठी. एका झाडाखाली शांत असं निवांत बसून आम्हाला जेवण वगैरे करायचं होतं. थोडं 5-10 मिनटाच्या अंतरावर होतं, तिथं आम्ही चालत चालत जाणार होतो. आणि माती एवढी खुसखुशीत होती, म्हणजे एवढी मऊ होती माती, काय सांगू, जे पाय होते एकदम मातीमध्ये खाली जात होते आणि माती तर खरंच खूप मऊ होती. या झाडाखाली आम्हाला जेवण करायचं होतं, त्यासाठी आम्ही इकडे सगळे चाललेलो होतो. गेल्या 2 वर्ष अगोदर आम्ही इथंच जेवण केलेलं होतं, म्हणजे मंदिरातच केलेलं होतं. तेव्हा आमचा पावभाजीचा प्लॅनिंग होता. यावेळेस मटन चिकन असल्यामुळे आम्ही इथं झाडाखाली बसणार होतो. त्यानंतर इकडे मस्त असं आम्ही बेडशीट वगैरे टाकून घेतले. तर सगळे यायचे बाकीच होते, एक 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 करून येत होते. बाकीचे तिकडे बघायला गेलेले होते की तिकडे जागा आहे की नाही, तर आम्ही इकडेच ठरवलेलं होतं की आपण इकडेच जेवण करूया. गेल्या वर्षी आम्ही मस्त इथं खो खो वगैरे सगळं काही खेळलेलो होतो मंदिरात, खूप मज्जा आली होती तेव्हा. तर यावेळेस बाकीचे जण नव्हते, बाकीच्या नणंदबाई ज्या होत्या त्या अगोदरच चालले गेलेले होते, या नणंदबाई बाकी होत्या. त्यानंतर मग इकडे सगळ्यांचं जेवणचं वाढवायचं काम वगैरे चालू होतं. सगळेजण जेवण करायचं याच्यामध्ये होते. त्यानंतर मी एक व्हिडिओ घेतला, त्यामध्ये मी तुम्हाला दिसत नसेल पण मी त्यांचा व्हिडिओ काढत होते की सगळेजण कसे वगैरे बसलेत. अशा मेमरीज कलेक्ट केल्यानं म्हणजे खूप छान वाटतं असं फॅमिलीसोबत कुठेतरी गेलेलं. आणि शेतामध्ये आपण कधीतरी जातो, शांत असं निवांत आपण जेवण वगैरे करत असतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता तिकडे मटणाचा बेत होता. मटण वगैरे मी तर काही खात नाही, तर हे नणंदबाईंचं मी व्हिडिओ घेतलेला. या व्हिडिओमध्ये मात्र मी तुम्हाला दिसणार आहे. मस्त इकडे आमचं जेवण वगैरे चाललेलं होतं. जेवण करत करत मस्त गप्पा वगैरे आमच्या रंगलेल्या होत्या. बाकी जणांचं जेवण वगैरे झालेलं होतं. अहो मस्त इकडे व्हिडिओ वगैरे काढत होते, त्यांना म्हटलं माझा पण एक व्हिडिओ घ्या. इकडे मस्त आमच्या गप्पा वगैरे करत करत आमचं जेवण वगैरे झालेलं होतं. जेवण झाल्यानंतर मग सगळेजण इकडे तिकडे झाले. यांची कोणती तरी भाजी तोडायची लगबग चालू होती, म्हणजे किल्लूची भाजी म्हणतात, ती भाजी इकडे तोडायचं चालू होतं. तुमच्याकडे ही भाजीला काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर ती भाजीला किल्लूची भाजी असं म्हणतात.
सगळ्याजणी इकडे भाजी तोडायच्याच मागे होते. मी इकडे मस्त यांचा व्हिडिओ वगैरे काढत होती. ॲक्च्युली शेतात का म्हणजे केळी का काहीतरी म्हणजे हळद असं काहीतरी लावलेलं होतं. त्यानंतर मी पण तिकडे गेली. तिकडे गेल्यानंतर मस्त माझा थोडासा व्हिडिओ वगैरे घेतला आणि मग इकडे जवळच कढीपत्त्याचं झाड होतं, म्हणून ताजा ताजा असा कढीपत्ता फ्रेश होता मस्त, तो पण मी तोडून घेतला घरी घेऊन जाण्यासाठी. आणि मग इकडे आमची घरी जाण्याची लगबग चालू होती. सो अशा प्रकारे आमचं इकडे मस्त जेवण वगैरे झालेलं होतं. आम्ही घरी जायला निघालो. चला, माझा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.